सविस्तर बातमी पाहणार आहोत दिल्लीमधून. दिल्लीमध्ये Rahul Gandhi यांनी बोलावलेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांना शेवटच्या रांगेमध्ये स्थान देण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांना देखील शेवटच्या म्हणजेच सहाव्या रांगेत स्थान देण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये Rahul Gandhi यांनी मतदार घोटाळ्यावरती प्रेझेंटेशन दिलं. याच वेळेस उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत शेवटच्या रांगेत बसले होते. या संदर्भात रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. रामराजे, आपण कसं पाहायचं याकडे?
बिलकुल, कारण ही अतिशय महत्वाची बैठक होती आणि या बैठकीला जे इंडिया आघाडीतील घटक पक्ष आहेत आणि जे मित्र पक्ष आहे अशा मित्र पक्षांना मानापानाचं स्थान जे आहे ते देणं आवश्यक होतं. परंतु उद्धव ठाकरे यांना संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांना शेवटच्या रांगेमध्ये बसवल्याचं आपल्याला चित्र दिसलेलं आहे आणि इतर जे महत्वाचे जे नेते आहेत ते नेते पुढच्या रांगेमध्ये बसलेले आहेत आणि सहावी रांग जी आहे त्या सहाव्या रांगेमध्ये हे तिन्ही नेत्यांना बसवण्यात आलेलं आहे. Rahul Gandhi हे प्रेझेंटेशन देत होते इंडिया अलायन्स मधील सर्व घटक पक्षातील प्रमुखांना. हे प्रेझेंटेशन होतं की कशा प्रकारे मताची चोरी करण्यात आली, मताचा घोटाळा करण्यात आला होता, त्यासाठी ही बैठक बोलवली होती. ही Rahul Gandhi यांच्या सुनेरी बाग लेन या निवासस्थानी ही बैठक होती आणि या बैठकीच्या नंतर स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु इथं आपल्याला पाहायला मिळतंय की या बैठकीमध्ये इतर जे नेते आहेत, शरद पवार हे सुद्धा दिसत आहेत किंवा फारुख अब्दुल्ला या बैठकीमध्ये आहेत आणि इतर महत्वाचे नेते दिसत आहेत. आपल्या काँग्रेसचे काही महत्वाचे नेते मल्लिकार्जुन खरगे आहेत जे की पुढच्या रांगेमध्ये आहेत. मात्र एकदम शेवटच्या आणि सहाव्या रांगेमध्ये उद्धव ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे आहेत आणि संजय राऊत आहेत. त्यामुळं एक मानापनाचा मुद्दा जो आहे तो आता राजकीय वर्तुळामध्ये दिल्लीच्या चर्चेला जातोय की उद्धव ठाकरे यांना शेवटच्या रांगेमध्ये स्थान का देण्यात आलेलं आहे.
आता याकडे सत्ताधारी कसं पाहतायत आणि काय आरोप प्रत्यारोप होत आहेत हे बघणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. रामराजे, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.